विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आमदार देवेंद्र कोठे, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, एस के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांच्या हस्ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून गेंटल टॉकीज येथून मिरवणूक प्रारंभ झाला. दरम्यान यावेळी आमदार देवेंद्र कोठे, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, एस के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांनी यावेळी डीजेच्या तालावर ठेका ही मिरवणूक गेंटल टॉकीज, गुरुनानक चौक, गांधीनगर सात रस्ता, रंगभवन मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंडळाच्या वतीने शिस्तबद्ध मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना पासून सोलापूर शहरात मिरवणुकीची परंपरा आहे. सर्व जाती धर्माचे लोक या मिरवणुकीत उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने सहभागी होतात, असं सांगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आमदार देवेंद्र कोठे यांनी दिल्या शुभेच्छा.
प्रथम सर्व सोलापूरकरांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आज सोलापूर शहरात जयंतीनिमित्त जी मिरवणूक निघते, या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी संपूर्ण देशभरातून भीमसैनिक येत असतात.
अक्षय कोळेकर कुठं असतील त्यांनी माईकचा संपर्क करायचा.
या सर्व भीमसैनिकांचा सोलापूरचा लोकप्रतिनिधी म्हणून मी या शहरात स्वागत करतो. शहरात सर्व भीमसैनिकांकडनं मागील अनेक वर्षापासून एक मोठ्या उत्सवपूर्ण उत्साहात त्या ठिकाणी जयंती साजरी होत असते, मिरवणुका निघत असतात. महामानवाला अभिवादन करण्यासाठी सर्व परिवार, सहकुटुंब, सर्व महिला, बालगोपाल, वयोवृद्ध सर्व सहपरिवार या मिरवणुकीत सहभागी होत असतात. या सगळ्यांचा आदर्श संपूर्ण देशभरासाठी निश्चितच कौतुकास्पद आहे. आज शहरात अनेक मोठ्या मंडळांच्या पूजेसाठी मी लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित आहे. आज आपल्या एस के फाउंडेशनचे माझे सहकारी रवी बॉस कोळेकर यांच्या मंडळाच्या पूजेसाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या सामाजिक कार्यास मी नेहमीच उपस्थित राहत आलो आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. मी असतील, आनंददादा असतील, गुरुशन दादा असतील, आम्ही सर्वजण येणाऱ्या काळात रवी बॉस कोळेकर यांच्यासोबत पूर्ण ताकदीने सोबत.
विश्वभूषण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त एस के फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याची माहिती एस के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांनी दिली.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे एस के फाउंडेशनच्या वतीनं समाज उपयोग जे उपक्रम आहेत ते सात दिवस आम्ही राबवतो. तसेच जी सांगता मिरवणूक आहे, जी सध्याची आता वीस तारखेला सांगता मिरवणूक आहे, जे पोलीस प्रशासनानं दिलेल्या नियमात आम्ही पाळून आम्ही जी मिरवणूक सांगता मिरवणूक शांततेने सुव्यवस्थित काढणार आहोत. आणि आमच्या एस के फाउंडेशनच्या मिरवणुकीत मिरवणुकीचे उद्घाटन सोलापूर शहराचे आमचे लोकप्रिय आमदार, आमचे मार्गदर्शक देवेंद्र दादा कोठे यांच्या हस्ते व गुरुशांत उत्तरगावकर यांच्या हस्ते झालेले आहे. तरी सर्व सोलापूरकर वासियांना आणि महाराष्ट्रातल्या सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि ही होणारी जयंती ही शांततामय आणि पोलिसांच्या जे नियम दिलेले आहेत त्यात व्हावी हीच मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.
या प्रसंगी नितीन भिसे, किरण चंदनशिवे, जीवन शिंदे, किरण माने, सुहास म्हात्रे, व्यंकटेश म्हेत्रे, नितीन कोळेकर, विनोद सावंत, सागर सोनवणे, सचिन हुवाळे, एस के फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते.